नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. या चाळीस वर्षाच्या अनुभवातून मी तुम्हाला काही गोष्टी मी नेहमी शेअर करत आलेलो आहे. त्याच्यापैकीच एक नाजूक प्रश्न म्हणजे Masturbation. मास्टरबेशनबद्दल किंवा हस्तमैथुनाबद्दल समाजामध्ये खूपच गैरसमज पडलेले असतात. कारण प्रत्येक पेशंट माझ्याकडे जेव्हा येतो तो तेव्हा मला सांगतो की डॉक्टर साहेब, मी हस्तमैथून केल्यामुळं मला नसामध्ये कमजोरी आली, मला खूप कमजोरी वाटते आणि मला खूप थकवा येतो आणि दिवसेंदिवस माझं वजन कमी झालेलं आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की Masturbation ही एक देवाने दिलेली नैसर्गिक पद्धत आहे. जेव्हा स्त्रीभोग करायला जर आपल्याकडं स्त्री उपलब्ध नसेल तर आपण मास्टरबेशनचा उपयोग करतो. Masturbation आणि इंटरकोर्स याच्यामध्ये काही फरक आहे का? जेव्हा की मास्टरबेशनमध्ये आपण फक्त हाताचा वापर करतो आणि इंटरकोर्समध्ये आपण योनी मार्गाचा अवलंब करतो. तर मित्रांनो, कितीही तुम्ही आपल्या पार्टनरबरोबर कामक्रीडा केली तरी तुम्हाला केव्हा कमजोरी वगैरे असं काही वाटतं का? नाही. मग Masturbation केल्यामुळं किंवा वीर्य वाया गेल्यामुळं तुम्हाला कमजोरी का बरं येणार हे तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा. कसं असतं मित्रांनो की Masturbation केल्यामुळं काय होतं, कुठेतरी आपल्याला न्यूनगंड वाटतं आणि आपल्याला शारीरिक कमजोरी न येता मानसिक कमजोरीनं आपण आजारी होतो. या मानसिक कमजोरीवर ट्रीटमेंट घेणं अत्यंत गरजेचं असतं, कारण की या मास्टर जर मानसिक कमजोरीवर जर तुम्ही जर उपचार करून नाही घेतले तर पुढं चालून उगीच तुम्हाला काहीतरी सायकोलॉजिकल डिसिजेस तुमच्या बॉडीमध्ये दिसतील, जसं की Erectile dysfunction आहे, नाईटफॉल आहे किंवा अजून इतर काही आपले लैंगिक आजार आहे तुमच्या बॉडीमध्ये, त्याला आपण मनोशारीरिक म्हणतो, असे रोग तुमच्या बॉडीमध्ये येतील. म्हणून मित्रांनो, जर Masturbation जर करायचं असेल तर लिमिटमध्ये करा, अति जास्त करू नका व जर करण्याच्या अगोदरच त्याला म्हणजे एन्जॉय करा, त्याच्याबद्दल न्यूनगंड तुमच्या मनामध्ये ठेवू नका. धन्यवाद मित्रांनो.